vidhansabha निवडणुका सध्या चर्चेत आहेत. उमेदवारी कोणाला मिळणार, कोणता पक्ष किती आणि कुठे लढणार हे सध्या नंबर 1 चे प्रश्न आहेत. आणि आता आगामी vidhansabha निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीने त्यांच्या 11 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर आणि पक्षाच्या प्रवक्त्या दिशा पिंकी शेख यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे. वंचित बहुजन आघाडीने सर्वप्रथम आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली असून ते उमेदवार नक्की कोण आहेत आणि प्रकाश आंबेडकर यांचे या निवडीमागील विचार नक्की काय आहेत जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. वंचितच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर करताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की लोकसभेच्या निवडणुकीत पैशाचा महापूर आलेला आम्ही बघितला, त्यामुळे उमेदवारांना प्रचारासाठी पुरेसा कालावधी मिळावा म्हणून आम्ही ही उमेदवारांची पहिली यादी जाहीर करत आहोत. आंबेडकर पुढे म्हणाले की वंचित बहुजन आघाडी आणि इतर पक्षांचा संयुक्त जाहीरनामा निवडणुकीच्या अगोदर आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. विकास आणि रोजगार यावर चर्चा व्हावी म्हणून आम्ही हा जाहीरनामा प्रकाशित करणार आहोत. आरक्षण आणि धार्मिकता यातून बाहेर पडून पुढची 5 वर्ष विकास आणि रोजगार यावर चर्चा व्हावी म्हणून आम्ही हा जाहीरनामा प्रकाशित करणार आहोत. उमेदवारांबाबत बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की उमेदवारीच्या माध्यमातून समाजीकरण करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. याचा हेतू हा आहे की प्रत्येक पक्षाचं एकजातीय राजकारण मोडून काढण्यासाठी आम्ही सर्व समुदायातील उमेदवारांना संधी देण्याचं ठरवलं आहे. आम्ही यातून लेवा पाटील, लोहार, वडार, मुस्लिम, लिंगायत, मराठा, पारधी अशा सर्व समाजाच्या उमेदवारांना संधी दिली आहे. तसंच महाराष्ट्राच्या राजकारणात एखाद्या मुख्य प्रवाहातील पक्षाने प्रथमच तृतीयपंथी व्यक्तीला विधानसभेची उमेदवारी दिली आहे आणि तो पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी. आता आपण जाणून घेणार आहोत त्या 11 उमेदवारांची नावं. यामध्ये शमीभा पाटील, सविता मुंडे, मेघा डोंगरे, निलेश विश्वकर्मा, विनय भांगे, अविनाश नान्हे, फारुख अहमद, शिवा नारांगले, विकास दांडगे, किसन चव्हाण, संग्राम माने यांचा समावेश आहे. यात shamibha patil या रावेर मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार आहेत. सध्या त्या मराठी साहित्यात PhD करत आहेत. shamibha patil या जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील असणाऱ्या फैजपूरच्या रहिवासी आहेत. वंचित बहुजन आघाडीने रावेर मतदारसंघातून उमेदवारी दिलेल्या shamibha patil यांनी BBC मराठीशी बोलताना सांगितलं की मागच्या काही वर्षांमध्ये सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात केलेल्या मेहनतीला आमच्या पक्षाने उमेदवारी देऊन न्याय दिला आहे. एक तृतीयपंथी व्यक्ती म्हणून राजकारणात एक सकारात्मक बदल करण्याचा माझा सतत प्रयत्न असेल. येणाऱ्या निवडणुकीला मी संपूर्ण तयारीनिशी तोंड देणार आहे. माझ्या शिक्षणाचा आणि राजकीय सामाजिक कामांचा फायदा भविष्यात करण्याचा माझा प्रयत्न असेल. तसंच सविता मुंडे या सिंदखेड राजामधून उमेदवार आहेत.
त्या वंजारी समाजाच्या आहेत. यासोबतच चोपडा मतदारसंघातून भारत आदिवासी पार्टीचे उपाध्यक्ष अमित जाधव हे निवडणूक लढवणार आहेत आणि हरीश उईके हे नागपूरच्या रामटेक मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. रामटेक ही आरक्षित जागा नाही, तरीही तिथून आदिवासी समुदायाचे हरीश उईके हे निवडणूक लढवणार आहेत. तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातही उमेदवार उभा केला आहे. नागपूर दक्षिण मध्य या विधानसभा मतदारसंघातून विनय भागने हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे नागपूर दक्षिण मध्य विधानसभा मतदारसंघात देवेंद्र फडणवीस विरुद्ध विनय भागने अशी लढत आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोबतच आता काही दिवसा अगोदर तिसरी आघाडी सुद्धा विधानसभेच्या रिंगणात उतरणार या चर्चा होत्या आणि यात वंचित सुद्धा सामील होईल असं अनेकांना वाटत होतं. मात्र तसं सध्या तरी दिसत नाहीये. तिसऱ्या आघाडीसोबत जाण्याबाबत प्रकाश आंबेडकर म्हणाले की आमच्यासोबत आघाडी करायची की नाही हे राजू शेट्टींनी ठरवायचं, त्यानुसार आमची चर्चाही सुरू आहे. बच्चू कडू यांच्यासोबत आम्ही जाऊ शकत नाही, त्यामुळे प्रादेशिक पातळीवर आघाडीची चर्चा झाली तर आम्ही नक्कीच प्रयत्न करू. प्रकाश शेंडगे यांच्यासोबत आमची कसलीही अजून चर्चा झालेली नाहीये. प्रकाश आंबेडकर हेही म्हणाले की राज्यभरातील ओबीसी संघटनांनी आमच्याशी संपर्क केला आहे, त्या दृष्टीने आम्ही तयारी आणि चर्चा करत आहोत. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि प्राध्यापक वाघमारे यांच्याशी चर्चा झालेली आहे. यशवंत मनोहर, रावसाहेब कसबे आणि इतर लेखक विचारवंतांच्या विरोधात सम्यक विद्यार्थी आघाडीने केलेल्या आंदोलनाबाबत बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की सामान्य माणसाने आणि आरक्षणवादी कार्यकर्त्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून त्यांचं मत व्यक्त केलं आहे. मी पक्ष म्हणून या आंदोलनाकडे सकारात्मक दृष्टीने बघतो असं त्यांनी म्हटलं. वंचित बहुजन आघाडी नेहमीच आपले नवनवीन विचार सादर करताना आपला दिसत असते आणि यावेळी त्यांनी सर्वप्रथम तृतीय पंथांना आपल्या पक्षाच्या उमेदवाराच्या यादीत संधी दिली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.